चमचमीत झणझणीत चटपटीत भरलेली हिरवी मिरची. त्याच्यासाठी मोठ्या मिरच्या घेतल्यात. ह्या कधी कधी तिखट असतात आणि कधी कधी तिखट अजिबात नसतात. तर त्याच्या देठाकडच्या साईडला बिया असतात ना, त्या साईडला त्या थोड्या चावून बघायच्या, म्हणजे तिथे कळतं की त्या तिखट आहेत की कमी तिखट आहेत. आणि मिरचीमध्ये चिरून तो देठाकडचा जो भाग आहे, बिया काढून घ्यायच्या जर तिखट असतील तर. मला या थोड्या तिखट मिळाल्यात, मी ती थोडीशी चावून बघितली देठाकडे आणि म्हणून मी त्याच्यातल्या बिया काढून टाकते, कारण मग मसाला भरल्यानंतर ते खूप तिखट झालं ना तर ते खायला मजा नाही येत. आणि ज्यांना तिखट आवडत असेल त्यांनी बियासकट मसाला स्टफ करा. मसालामध्ये जो भरायचा मसाला आहे त्याच्यात आपण तिखट काहीच नाही वापरलं आहे. आणि तिखट असतील तर हाताला तेल लावून मध्ये चिरा आणि त्या बिया काढा, नाहीतर नंतर हात झोंबतात. ओले खोबरे घेतले, सगळं अंदाजाने घेतले मी. जिरं घेतलं आहे, लसूण घेतली आहे, आलं घेतलं आहे, थोडी मेथीदाणे घेतले पाव चमचा, कोथिंबीर, हळद, हिंग, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा बेसन पीठ घेतलं आहे काय आणि कढीपत्ता घेतला आहे. तर सगळं मसाला दरदरीत वाटून घ्यायचा आहे. 1 चमचा कैरीचा कोळ वापरला आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आमचूर पावडर वापरू शकता, एक अर्धा चमचा. कैरीच्या कोळने त्याला एक छान चटपटीत आंबट तिखट अशी चव येते. मसाला आता दरदरीत वाटायचा आहे, थोडासा जाडसर, मऊ एकदम करायचा नाही. आणि मिरचीमध्ये छान तसा भरून घ्यायचा आहे. बेसन एवढ्यासाठी वापरलं आहे की ते मिरची स्टफ केल्यानंतर तळताना त्याच्या आतमधलं बॅटर जे मसाला आहे तो बाहेर येत नाही, बाइंड होतं छानपैकी, म्हणून मी बेसन पाव चमचा वापरला आणि बेसनची चव पण छान लागते. आता सगळा आपण मसाला भरून घेऊया. ओलं खोबरं साधारण अर्धी वाटी ओलं खोबरं. हे सगळं तुम्ही किती स्टफ मसाला करता त्या तुमच्या मसाल्याच्या आवडीनुसार प्रमाण घ्या. जिरं अर्धा चमचा घेतला आहे, त्याच्यानंतर हिंग पाव चमचा, मेथीदाणे एक पाव चमचा घेतले आहेत, कढीपत्ता घेतले थोडासा, कोथिंबीर घेतली थोडी, पाव चमचा हळद. आणि हे सगळं आता भरून ते तेल एकीकडे पॅनमध्ये कडकडीत करायचं आहे आणि मग त्या मिरच्या सोडायच्या आणि कडकडीत मीडियम टू हाय गॅसवरती दोन्ही बाजूने छान परतून घ्यायच्यात. नुसत्या पण अप्रतिम लागतात, पण तुम्हाला दाल राईसबरोबर पण छान लागतात आणि चपातीत अशी गुंडाळून खाल्ली ना तरी छान लागते. आणि प्रवासात ह्या ना छानपैकी एक दिवस टिकतात, प्रवासात घेऊन जर जायच्या असतील तर. आणि मग त्या चपातीवर, राईसवर, कशाबरोबरही तोंडी लावायला एक भरपूर मस्त असं हेल्दी 2 मिरच्या खाल्ल्या की तुमचं पूर्ण जेवण होतं. ज्यांना चटपटीत आवडतं त्यांच्यासाठी भरलेल्या मालवणी स्टाईलच्या मिरच्या.